खेड तालुक्यातील मौजे नातूनगर मोरेवाडी येथे अतिवृष्टीमुळे घराच्या लगत दरड कोसळल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्यामुळे तेथील दरड कोसळलेल्या परिसरातील काशीराम रांगले आणि सुनील रांगले तसेच अन्य लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. नातूनगर मोरेवाडी येथील दरडग्रस्त भागाची पाहणी करून तेथील लोकांना आर्थिक मदत होईल याबाबत योग्य ते सहकार्य करण्यात यावं, तसंच सदर भागामध्ये संरक्षण भिंत बांधण्याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देण्यात याव्यात. शिवाय या भागाची पाहणी झाल्यानंतर नातूनगर मोरेवाडी येथील लोकांना जर न्याय मिळाला नाही तर सर्वस्वी जबाबदार हे शासन राहणार असल्याने तात्काळ कार्यवाही करावी अशी विनंती माजी आमदार संजयराव कदम यांनी केली आहे.
आम्ही आता नातूनगर मोरेवाडीमध्ये जे दरडग्रस्त जो भाग आहे आणि त्या लँडस्लिप होण्याच्या ह्याच्यामध्ये सर्वेमध्ये रत्नागिरी जिल्ह्याच्या एक्क्याऐंशी ठिकाणी जे सर्वे झाला आहे त्या सर्वेच्या यादीमध्ये असणारं नातूनगर मोरेवाडी ह्या गावामध्ये आम्ही आलो. रांगले यांच्या कुटुंबा येथे राहत आहे. या रांगले यांच्या घराच्या भिंतीला घराला वरती आता दरड कोसळलेली आहे. आम्ही वारंवार याच्यामध्ये प्रशासनाकडे पाठपुरावा करतोय. ए बी पी माझा असेल, झी चोवीस तास असतील, I B N Lokmat असेल, या सगळ्या चॅनलने ह्या मोरेवाडीचं सातत्याने या ठिकाणी अशा दरडग्रस्त भागामध्ये जे लोक जे राहतात तर ती कधीतरी याच्यामध्ये माळींसारखी किंवा अन्य ह्याच्यामध्ये जे दरड कोसळून जे लोक दरडीखाली गाडली जातात तशा पद्धतीचं कधीतरी अपघात होऊ शकतो. हे वारंवार सांगून सुद्धा या ठिकाणी प्रशासन दखल घेत नाही आणि म्हणून ह्याच्याबाबतचं आम्ही निवेदन उद्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं प्रांत अधिकारी रत्नागिरी जिल्हा तालुका खेड यांना देणार आहोत. आणि हे जर समजा उद्या हे होईल ही सगळी जबाबदारी प्रशासन म्हणून सरकारची असेल, एवढं मात्र या ठिकाणी त्यांनी नोंद घ्यावी.